स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज मोठी अपडेट घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार, कापूस बाजारभाव वाढणार, किती कापूस बाजारभाव वाढणार, कापूस बाजाराविषयी लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कापूस बाजारभाव वाढणार, 20 तारखेनंतर कापूस बाजारभाव वाढणार आहे. आपण असं गेल्या काही दिवसापासून सांगतो, खरंच कापूस बाजारभाव वाढणार का? तर याचं उत्तर आहे हो. कारण का बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ अपेक्षित आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. साधारणतः 300, 400, 500 रुपयापर्यंत गेल्या काही दिवसापेक्षा कापूस बाजारभाव वाढत आहे. सध्या कापूस बाजाराचा विचार जर केला 7,500 ते 8,500पर्यंत बाजारभाव गेला आहे. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे. मानवत असेल, त्याचबरोबर उमरेड असेल, पारशिवनी असेल, भद्रावती असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणी महाराष्ट्रात सिंधी सेलो असेल, कापूस बाजारभाव बदलत आहे. मग किती कापूस बाजारभाव बदलणार आहे, कापूस बाजारभाव किती वाढणार आहे, याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, कापूस बाजारभाव वाढण्याची काय कारणे आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडलेल्या घडामोडी, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही कापूस मार्केट आहे या ठिकाणी झालेली मोठी प्रमाणात निर्यात, आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रात कापूस बाजारभाव जो आहे तो वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण पावसाळा येत आहे. शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक नाही, जो आहे तो कापूस शेतकरी विकत आहे. परिणामी बाजारामध्ये शॉर्टेज येण्याची शक्यता आहे, म्हणून व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. हे तिसरं महत्त्वाचं कारण. कापूस बाजारभाव वाढण्याची कारणाचा अंदाज जर केला तर महाराष्ट्रात सर्वात पहिलं कारण जे आहे कापूस बाजारभाव वाढण्याचं हे आहे की महाराष्ट्रातील शेतकरी जे काही कापूस आहे ते जास्त स्टॉक करत नाही, लगेचच्या लगेच कापूस विकून टाकतात. दुसरं कारण म्हणजे काय बघा, तर शेतकऱ्यांकडे स्टॉक करण्यासाठी पुरेशी जागा नसते, कापूस साठवायला भरपूर जागा लागत असते आणि पाण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळे पाऊस झाला तर कापूस खराब होत असतो. मग आता शेतकऱ्यांकडे स्टॉक नाही आहे, मग व्यापारी वर्गाकडे बऱ्यापैकी प्रमाणात कापूस सध्या शिल्लक आहे. आता व्यापारी वर्ग कापूस मार्केटमध्ये आणायला सुरुवात करत आहे. परिणामी जो का बाजारपेठेमध्ये जे काही तुटवडा जाणवत आहे याचा फायदा व्यापारी वर्ग घेत आहे. कारण का बघा, महाराष्ट्रातील 70% शेतकऱ्यांनी कापूस विकून टाकलेला आहे. ठराविक काही शेतकऱ्यांकडे कापूस आहे. परिणामी महाराष्ट्रातील आजचा बाजारभावाचा विचार जर केला 7,500, 8,000, 8,500पर्यंत बाजारभाव गेला आहे. नागपूर, अमरावती 8,200पर्यंत बाजारभाव गेला आहे. परंतु आता हा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये जर बघितलं तर 8,500, 9,000पर्यंत जाऊ शकतो. आपल्याला या बाजारभावातील व्हिडिओ विषयीचं मत काय वाटतं, कितीपर्यंत बाजारभाव जाऊ शकतो, आपलं मत नक्की कळवा. आणि महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेतून आपण आपला व्हिडिओ बघत आहात हे नक्की करायला विसरू नका. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये 8,000च्या बार बाजारभाव गेला होता. काल परवा अमरावती, नागपूर या ठिकाणी 8,300, 8,400पर्यंत बाजारभाव गेला आहे. लवकरच बाजारभाव 9,000, 9,500, 10पर्यंत जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. आपणास याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून कापसाचे डेली अपडेट्स आपण रोज सकाळी 7, 7:30 वाजता टाकत असतो. व्हिडिओ जर आवडत असेल आपल्याला तर कमेंट करून सांगायला विसरू नका. महाराष्ट्रात आजच्या बाजारपेठेमध्ये बाजारभाव काय आहे कमेंट करून सांगा. आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे पण सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.